मंडळी, मी आज बनवते bhendi masala. त्याच्यासाठी ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून असे एका भेंडीचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत हे बघा. आणि त्याच्यासाठी आपल्याला मसाल्यासाठी एक कांदा उभा चिरून, खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, आलं सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. भेंडी आपल्याला असं आमसूल घालून आपल्याला सुकी भाजून घ्यायची, म्हणजे त्याचा चिकटपणा कमी होतो. आणि हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचा. हे बघा, असं भाजून घेत आहे मी. मी सांगायचं राहिलं होते, हे बघा दोन तुकडे करून असं मधून चीर पाडून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं परतून झालेलं आहे बघा, त्याचा चिकटपणा कमी होतो मस्त. भाजून झालेलं आहे बघा. आता आता आपण मसाला वाटून भेंडी भरून घेऊ. हे बघा, भेंडी फ्राय मसाला करण्यासाठी कढई ठेवलेली आहे आपण, फ्राईंग पॅन, त्याच्यात जिरं मोहरी टाकतो. आता आपण वाटण टाकायचं. वाटण चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. हळद टाकायची, गरम मसाला, लाल मिरची पावडर, मिरची पावडर. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चवीपुरती मीठ टाकायचं.
हे बघा, चांगले आता परतून घेतलेले आहे आपण. तेल सुटेपर्यंत मसाला. आता आपल्याला ह्या भेंडी टाकायची. हे मधून चिरलेले आहे, त्याच्यामुळे मसाला आपोआप त्याच्यात भरला जातो. आता झाकण ठेवून वाफ येऊन द्यायची. तयार आहे, चांगली शिजलेली आहे भेंडी पण. छान अशी भेंडी मसाला भेंडी आपली तयार आहे. तुम्ही पण अशी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.